नमस्कार मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाला पुण्यात मोठा धक्का बसला आहे. पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी पक्षाच्या प्राथमिक व क्रियाशील सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान दीर्घकाळ पक्षाशी निष्ठावंत असलेले आणि पुणे शहरातील महत्त्वाचे नेतृत्व मानले जाणारे प्रशांत जगताप यांनी अचानक घेतलेल्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. एवढंच नाही तर प्रशांत जगताप यांनी पुणे महानगरपालिकेसमोर पत्रकार परिषद घेत आपल्या राजीनाम्याची अधिकृत घोषणा केली. यावेळी त्यांनी पक्ष नेतृत्वावर थेट टीका टाळत आजवर मिळालेल्या संधीसाठी शरद पवार, सुप्रिया सुळे आणि पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाचे आभार मानले. पक्षाने मला अनेक जबाबदाऱ्या दिल्या, कार्यकर्त्यांबरोबर काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी कृतज्ञ आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान प्रशांत जगताप यांनी पत्रकार परिषदेत राजीनाम्यामागील ठोस कारणे उघड केली नसली तरी पुणे महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर अंतर्गत मतभेद, संघटनात्मक अडचणी आणि निर्णय प्रक्रियेत दुर्लक्ष यामुळे ते नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. एवढंच नाही तर प्रशांत जगताप पुढे कोणती राजकीय भूमिका घेणार याबाबत सध्या तरी स्पष्टता नाही. मात्र त्यांच्या या निर्णयानंतर इतर पदाधिकारी आणि कार्यकर्तेही भूमिका बदलतील का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा राजीनामा झाल्याने शरद पवार गटासाठी हे मोठे आव्हान मानले जात आहे. त्यांच्या अचानक राजीनाम्यामुळे शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.